Welcome to सखी. सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सध्या उन्हाळा असल्यामुळे कधीकधी दूध जे आहे ते लवकर खराब होतं. ते खराब झालेलं दूध आपण तसंच फेकून देतो, त्याचा काही वापर करत नाही. गावाकडे प्रत्येकालाच पनीर बनवण्याची प्रोसेस माहीत असती असेही नाही. आज आमच्याकडेही असेच दूध खराब झाले होते, पण जसे दूध खराब झाले तसे मी लगेच त्याचे पनीर बनवले आणि मस्त अशी संध्याकाळच्या जेवणामध्ये पनीरची भुर्जी बनवली होती. खूप खमंग अशी झाली होती. जोपर्यंत मी कोणाला सांगितलं नाही की ही पनीर भुर्जी आहे तोपर्यंत कळलंच नाही की अंडा भुर्जी आहे की पनीर भुर्जी आहे. अगदी सेम अंडा भुर्जी आपण जशी बनवतो तशीच ही पनीर भुर्जी लागत होती. जेव्हा जेवण संपत संपत आलं तेव्हा घरच्यांनी अचानक विचारलं की आज अंडे कुठून आणलेस, तर मी म्हटलं नाही, ही अंड्याची नाही तर पनीरची भुर्जी आहे. एवढी ही पनीर भुर्जी मस्त खमंग आणि टेस्टी झाली होती. चला तर मग जेव्हा आपले पनीरही बिघडते तेव्हा आपण याची मस्त भुर्जी कशी बनवायची ते दाखवतो. गावाकडे नुकतीच म्हैस विलेली आहे, 15 दिवस होऊन गेलेत. आता दूध छान निघतं, पण खूप गरमी असल्यामुळे आणि फ्रीज नसल्यामुळे दूध जे आहे ते पटकन खराब होतं. जसं दूध खराब झालं तसं त्याचं पनीर बनवायला घेतलं, पण फ्रीज नसल्यामुळे पनीर जे आहे ते असं भगऱ्या भगऱ्या असं झालं, प्लेन असं झालं नाही. जेव्हा याला बहिणीने तळायला घेतलं भाजी करण्यासाठी तेव्हाही ते भगऱ्या भगऱ्याच होतं, प्लेन झालं नव्हतं. नंतर मी याला किसणीने छान किसून घेतलं आणि आता मी त्याची पनीर भुर्जी बनवत आहे. कढईमध्ये 3 ते 4 चमचे तेल टाकलं आहे. मोठ्या आकाराचे 2 कांदे कापून घेतले आहेत. गॅसची फ्लेम हाय ठेवली आहे. हाय फ्लेमवरती आपल्याला हा कांदा छान परतून घ्यायचा आहे. जेव्हा आपलं पनीर बघऱ्या बघऱ्या होतं तेव्हा भाजी करण्याच्या नादी न लागता सरळ सरळ त्याची भुर्जी करून घ्यावी. कांदा हलकासा गुलाबी परतला गेला आहे तर त्यामध्ये मी थोडासा लसूण जो आहे तो खलबत्त्यामध्ये ठेचून ॲड केला आहे. लसूण छानपैकी ॲड करून झाला की हलकंसं याला परतून घ्यायचं आणि कांद्याच्याच आकाराचे 3 ते 4 टोमॅटो जे आहेत ते मी यामध्ये ॲड करून घेतले आहेत. टोमॅटो आकाराने छोटे होते म्हणून ते मला 3 ते 4 घ्यावे लागले. म्हणजेच कांदा जेवढा कापून तयार झाला होता त्याच प्रमाणामध्ये टोमॅटो घ्यायचा आहे, म्हणजे आपली पनीर भुर्जी जी आहे ती बिघडत नाही. जेवढा कांदा तेवढाच टोमॅटो ही एक महत्त्वाची टीप आहे. त्यानंतर घरामध्ये साठवलेला साठवणीतला जो मसाला आहे तो 1 चमचाभर टाकला आहे. 1 चमचा लाल मिरची पावडर टाकली आहे, थोडीशी हळद टाकली आहे, चवीनुसार मीठ टाकलं आहे. आता आपल्याला हे सर्व पदार्थ व्यवस्थित हलवून घ्यायचे आहेत. जेव्हा आपण सर्व मसाले वगैरे टाकले आहेत तेव्हाच आपण टोमॅटोला परतून घेत आहोत. आता टोमॅटो जो आहे तो छान मऊ होईपर्यंत मस्त असा परतून घ्यायचा आहे. 2 चमचे कसुरी मेथी टाकलेली आहे. ही कसुरी मेथी घरी तयार केलेली आहे. कसुरी मेथी टाकल्यानंतर आपल्याला परत एकदा या फोडणीला छान असे मस्त हलवून घ्यायचे आहे.
आता आपल्याला या फोडणीमध्ये 1 कप भर पाणी ॲड करायचे आहे. छोटा जो चहा पिण्याचा कप असतो तो कप भरून आपल्याला पाणी यामध्ये ॲड करायचे आहे. असे केल्याने भुर्जी जी आहे ती खूप कोरडी कोरडी अशी लागत नाही, अगदी मस्त भुर्जी सेट होते आणि खायला खूप खमंग लागते. भुर्जी जी आहे ती एकजीव होते, वेगळी वेगळी अशी होत नाही. या ठिकाणी मला तिखट जरा कमी वाटत होते म्हणून मी काश्मीरी लाल मिरची पावडर जी आहे ती 1 चमचाभर ॲड केली आहे. पनीर जे आहे ते मस्त असं सर्व पनीर किसून घेतलं आहे. साधारणपणे अर्धा किलो एवढं हे पनीर आहे. यापैकी मी अर्धाच पनीर जे आहे ते भुर्जी करण्यासाठी वापरणार आहे आणि अर्ध पनीर जे आहे ते असंच फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. तर साधारणपणे 250 ते 300 ग्रॅम एवढं पनीर मी कढईमध्ये ॲड केलं आहे. आता आपल्याला मस्त असं याला हलवून घ्यायचं आहे. साधारणपणे 2 ते 3 मिनिट आपल्याला मस्त या भुर्जीला हलवून घ्यायचं आहे. आपण हलकंसं यामध्ये पाणी ॲड केलं होतं म्हणून भुर्जी जी आहे ती कोरडी कोरडी न होता हलकीशी ओलसर अशी होते. ही स्टेप करत असताना गॅसची जी फ्लेम आहे ती मीडियम ठेवलेली आहे, खूप जास्त हाय फ्लेम ठेवलेली नाही. मस्त अशी आपली ही भुर्जी तयार होते, खायला खूप टेस्टी, खूप खमंग अशी लागते. भुर्जी हलवण्याचा कंटाळा अजिबात करू नका. साधारणपणे 3 ते 4 मिनिट तरी आपली भुर्जी जी आहे ती व्यवस्थित खमंग अशी परतली गेली पाहिजे. वास जो आहे तोही खूप खमंग असा आला पाहिजे. पूर्ण रूममध्ये वास येतो भुर्जी आपण जेव्हा बनवतो तेव्हा. जेवढी आपण भुर्जी छानपैकी मस्त अशी परतून घेऊ तेवढं या पनीरला तेल सुटतं. घरी बनवलेलं पनीर असेल तर नक्कीच त्याला खूप छान असं मस्त तेल सुटतं आणि घरी बनवलेल्या पनीरची जी भुर्जी असते ती अगदी अंड्याच्या भुर्जीसारखी मस्त अशी होते. आता तुम्ही पाहू शकता कडेकडेने याला हलकंसं तेल सुटायला लागलं आहे. परत एकदा मी भुर्जी जी आहे ती मस्त अशी हलवून घेतली आहे. तुमच्याकडे जर कोथिंबीर असेल तर नक्की या स्टेजला यामध्ये कोथिंबीर ॲड करा. माझ्याकडे कोथिंबीर नव्हती म्हणून मला कोथिंबीर स्किप करावी लागली. तर मस्त असं जेवणाचं ताट वाढून घेतलं आहे. सोबतच खुडा देखील वाढून घेतला आहे. खुडा काय असतो किंवा ही रेसिपी काय असते याचा व्हिडिओ मी अगोदरच अपलोड केलेला आहे, तोही नक्की पहा. पनीर भुर्जीसोबत खायला हा खुडा अतिशय छान लागतो किंवा उन्हाळ्याच्या कुठल्याही जेवणाच्या सोबत हा खुडा खायला खरंच खूप भारी आणि खूप टेस्टी लागतो. पनीर भुर्जी तर खूपच अप्रतिम अशी लागते, खूप टेस्टी होते. नक्की एकदा याप्रमाणे साधी सिंपल पद्धतीने पनीर भुर्जी करून पहा. घरी जे दूध असतं त्याचं जर पनीर करून आपण भुर्जी तयार केली तर खरंच खमंग लागते. एकदा नक्की घरीच पनीर तयार करून त्याची भुर्जी तयार करून पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना टेक केअर, बाय बाय.